Shri gurucharitra adhyay 14. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी. पुढे करता कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण. श्री गुरुचरित्र कामधेनु जान, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होय रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माता ठेवुनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया स जगद्गुरु, त्रयमूर्तींचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा आगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैंची आम्हासी, मागेन एक तु आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपारी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य सद्गती, ऐसी विनंती करुनी. पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे, प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी.
घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलवितसे मज आजी, जाता तया जवळी आपण. निश्चये घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेवीती, चिंता न करी म्हणोनिया. भक्त सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपि पाठविल आम्हापाशी. जवंवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तूच होसी, पारंपार वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोनी, निघे सायंदेव ब्राह्मणी, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपात, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्नेसी, श्री गुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुड गरुडाची या पिलियासी, सर्प तो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरूंची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदये श्री गुरुस्मरण, त्याची कैचे न भय दारुण, काळमृत न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी न्याही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरूंचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरूंसी, नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुअसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, तया द्विज आश्वासिती, दक्षिण देशात जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, विनवतसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा, राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुमची देखा कृपा सिंधू. उद्धारवया सागरांसी, गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी, दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती, म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी, विनवी विप्र भावेसी, संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणते तये वेळी, कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ आरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविते मस्तके, भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी, त्यांसे कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरुरे श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासन सायंदेवावं प्रदान नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.